इकडे या.
साऊंड जरा आवाज कमी कर, हा इको कमी कर. जालना येथे भरलेलं हे देश पातळीवरचं पहिलं पशु प्रदर्शन आणि या निमित्ताने ज्यांचे आशीर्वाद या पशु प्रदर्शनाला लाभलेत ते राज्याचे लाडके आणि लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय बबनरावजी लोणीकर साहेब, सर्व सन्माननीय निमंत्रित पाहुणे, या पशु प्रदर्शनामध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून सहभागी झालेले सर्व सन्माननीय पशुप्रेमी नागरिक बंधू भगिनींनो, शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी मी समस्त पशुपालकांच्या वतीनं, समस्त शेतकऱ्यांच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो की शेतकऱ्यांच्या उपक्रमाला आपण इथं येऊन फक्त सहानुभूती दिली अशातला भाग नाही, परंतु ज्यावेळेस मी हा प्रस्ताव घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे गेलो, माननीय मुख्यमंत्री महोदयाने माझी पाठ थोपटली आणि कोणताही पैसा, एक नया पैसा कमी पडून दिला जाणार नाही, हमी या प्रदर्शनासाठी दिली. आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या या सहकार्यामुळेच हे देश पातळीवरचं पशु प्रदर्शन आम्ही या ठिकाणी भरू शकलो. माननीय मुख्यमंत्री महोदय, या पशु प्रदर्शनामध्ये जवळपास 1600 जाती काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत, कोंबडी पासून तर बकरी, घोड्यापासून तर गाढवापर्यंत, कुत्र्यापासून तर मांजरापर्यंत, त्यात म्हशी असतील आणि संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेणारा सुलतान असेल, युवराज असेल, कोहिनूर असेल, या सर्व पशूंनी हे प्रदर्शन पूर्णपणे भरलेलं आहे. आम्ही नोंदणी केली, सर्व प्रत्येक माणसाची नोंदणी केली. मुख्यमंत्री महोदय, आपल्या देशाचा रेकॉर्ड आहे, 2 दिवसामध्ये, आजचा तिसरा दिवस आम्ही काउंटिंग केला नाही अजून, पर 2 दिवसामध्ये या पशु प्रदर्शनाला विजिट देणाऱ्याची संख्या 5 लाखाच्या वर झाली.
आणि आजचा आकडा हा निश्चितपणे पुढे जाणार आहे. माननीय महोदय, मी आपल्या खात्याच्या माध्यमातून जानकर साहेब माझ्या वतीनं आपल्या मनापासून सतशः आभार व्यक्त करतो की संधी तुम्ही आम्हाला प्राप्त करून दिली. काही माणसं म्हणायचे की पशुसंवर्धन विभाग हा जसा नोकरीवाल्याला गडचिरोली हा पनिशमेंटचा विभाग आहे, तसा पशुसंवर्धन विभाग हा पनिशमेंटचा विभाग आहे. परंतु जानकर साहेबांनी, मी, आमचे कमिशनर उमप साहेब, आमचे सचिव आज नंबर 1 वर आपल्या चर्चेतला खातं या ठिकाणी आम्ही आणून दाखवलं. संपूर्ण राज्यामध्ये चर्चा आहे. मी सुलतानच्या मालकाला विचारलं की आप सारे दुनिया में घूमते हो, साऱ्या महाराष्ट्रात तुम्ही फिरता, एवढ्या मोठ्या प्रमाणाचं तुम्ही पशुप्रदर्शन बघितलं का? तो मला सांगू लागला, साहब बोले देहरादून में, देहरादूनच म्हणले कुठला तरी विषय, देहरादूनला मी एक असं प्रदर्शन बघितलं होतं म्हणे, परंतु त्या प्रदर्शनापेक्षा 20 पट पशु प्रदर्शन मोठं हे जालन्याचं आहे, महाराष्ट्राचं आहे. महाराष्ट्र के मुख्यमंत्री को हमारे तरफ से धन्यवाद बोलना. या बोलक्या भावना त्या सुलतानच्या मालकांच्या त्या तुमच्या कानावरती या ठिकाणी मी टाकतो महोदय. आमच्या काही गोष्टी आहेत माननीय महोदय, मी या सर्व बाबीचा आपल्या उपस्थितीचा फायदा घेऊन मी निश्चितपणे काही मागण्या आपल्याकडे करणार आहे. जे मला या 2-3 दिवसामध्ये या पशुपालकाकडून मला कळालं की या पशुपालकांची मुख्य मागणी आहे की या पशुपालकासाठी आपण जेनेरिक मेडिसिनची व्यवस्था या ठिकाणी केली पाहिजे. आमच्या या सर्व पशुपालकाच्या माध्यमातून विनंती आपल्याला की जेनरिक मेडिसिनचे दुकान ओपन करायची परवानगी आमच्या आयुक्तांना, आमच्या सचिवाला तुम्ही या ठिकाणी द्यावी आणि ज्या माध्यमातून की आपल्या शेतकऱ्याला, पशुपालकाला फार अल्प दरामध्ये या ठिकाणी मेडिसिन्स या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतील, अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही आपल्याकडे माननीय महोदय आम्ही आपल्याकडे देतो. तो प्रस्ताव आपण आमचा मान्य करावा एवढी विनंती या पशुपालकाच्या वतीनं. आपण जर टाळ्याच्या गजरामध्ये ही मागणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीनं आपण या ठिकाणी करूया. माननीय महोदय, की आता हे जे चांगले ब्रीड आहेत, हे ब्रीड आम्ही का आणलं या भागामध्ये, की या भागातल्या शेतकऱ्यामध्ये निश्चितपणे जागृती निर्माण झाली पाहिजे. या भागामध्ये आपल्याला सेक्स सिमेन्सचे चांगले आमची रिक्वायरमेंट आहे. या यांच्यापासून जे मिळणारे सिमेंट्स आहेत नॉर्मल समजा एखाद्या म्हशीला एखाद्या नॉर्मल बाबीमध्ये 20 ते 25 किलोचा बछडा तयार होतो, परंतु यांच्या सेक्स सिमेन्समुळं आपला युवराज असेल, सुलतान असेल, बछडा पैदा होतो तो 50 किलोच्या पुढचा बछडा तयार होतो. माझी विनंती माननीय महोदय की सेक्स सिमेन्स लॅब जी येऊन आपण या ठिकाणी मान्य केलेली आहे, या सर्व पशुपदार्थ प्रेमीच्या नागरिकांच्या माध्यमातून माझी आपल्याला विनंती, आपण मराठवाड्यामध्ये, मी सांगणार नाही तुम्हाला जालन्यालाच घ्या की औरंगाबादला घ्या का कुठं बीडला घ्या, परंतु ही लॅब आपण निश्चितपणे औरंगाबाद शहर आपलं ऐतिहासिक शहर आहे, या औरंगाबाद शहरामध्ये आपण जर ही लॅब दिली तर निश्चितपणे आमच्या या लाखो हजारो शेतकऱ्याला त्या लॅबचा फायदा होऊ शकेल आणि पुढच्या जाती आमच्या चांगल्या निश्चितपणे निर्माण होऊ शकतील. आम्ही मागासलेले माननीय महोदय, आमचा परिसर मागासलेला, मुंबई आणि राज्याच्या कानाकोपऱ्यात जे दूध जातं, जे 100% दूध जातं त्यातलं 73% दूध हे पश्चिम महाराष्ट्रातून जातं. आमच्या राज्यातून, आमच्या मराठवाड्यातून, तुमच्या विदर्भातून फक्त 17% दूध विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या तीन भागातून फक्त 17% दूध होतं. माननीय महोदय, तुम्ही आशीर्वाद दिला, मी निश्चितपणे तुम्हाला सांगू इच्छितो की जे A2 milk आहे, जे या भागामध्ये ही चळवळ उभा करायची होती आम्हाला, ही चळवळ आम्ही या ठिकाणी उभा केली आणि आपण थोडा आशीर्वाद द्या माननीय महोदय. आज जो आकडा 73% आकडा पश्चिम महाराष्ट्राचा आहे तो 50% ताकद मराठवाडा आणि विदर्भांची या ठिकाणी आहे. 50% आगामी काळामध्ये दूध आपला विदर्भ आणि मराठवाड्यातून या ठिकाणी जाण्याच्या संदर्भात आपण प्रयत्न करू. माननीय महोदय, फूड सिक्युरिटी ऍक्ट ही आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये आहे, पण चारा सुरक्षा अभियान आपल्या संकल्पना, आपल्या मनातला विषय आहे. जसं मनुष्याच्या बाबतीमध्ये आपल्याला फूड सुरक्षा कायदा आहे, मनुष्य जगला पाहिजे, त्याला पोटभर अन्न दिलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या कारकिर्दीमध्ये प्रत्येक माणसाला अन्न मिळाला पाहिजे, प्रत्येक माणसाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून फूड सुरक्षा कायदा अजून तेज केला गेला. माझी या सभेच्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे की चारा सुरक्षा अभियान, जे अभियान आमच्या विभागाने हातात घेतलं, या अभियानाला आपला आशीर्वाद या ठिकाणी असावा आणि राज्यातलं कोणतंही जनावर चाऱ्या वाचून उपाशी राहणार नाही अशा प्रकारची व्यवस्था राज्य सरकार माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी हा प्रस्तावाला मान्यता द्यावी अशा प्रकारची विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे या ठिकाणी करणार आहे. मग त्यामध्ये मूर घास करण्याचं यंत्र असेल, जो आमच्याकडे ज्या पावसाच्या काळामध्ये आमच्याकडे गवत असतं, मग हे मूर घास करण्याचं यंत्र अर्ध्या किमतीवर 50% सबसिडी आम्हाला देणं असेल, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, हायड्रोपॉनिकचा चारा, अजोलाचा चारा निर्माण करण्याची पद्धत असेल, या सर्व बाबीमध्ये आपल्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. माननीय मुख्यमंत्री, तुम्ही जी जी जबाबदारी माझ्यावरती टाकली ती जबाबदारी समर्थपणे पार पाडण्याचा प्रयत्न केला. ही पशु प्रदर्शनाची जबाबदारी समर्थपणे पार पडली. तुम्ही पशु प्रदर्शनाच्या बरोबर मला रेशीमचं खातं दिलं. मी अत्यंत अभिमानानं सांगू इच्छितो माननीय मंत्री मुख्यमंत्री महोदय की या राज्यामध्ये रेशीमच्या उत्पादनामध्ये जालना जिल्हा संपूर्ण राज्यामध्ये एक नंबरवरती आम्ही आणून ठेवलेला आहे. राज्यातल्या गोरगरीब शेतकऱ्याला रेशीमच्या माध्यमातून चांगलं उत्पन्न या ठिकाणी मिळू लागलेलं आहे. राज्यातली पहिली बाजारपेठ आपल्या आशीर्वादाने, जी आपल्याकडे बाजारपेठ नव्हती ती रामनगर म्हणजे बँगलोरला होती. आपल्या शेतकऱ्याला बँगलोरला जावं लागत होतं रेशीमचे कोष घेऊन. आपण मला आदेश दिला आणि आपल्या आदेशानुसार तुम्ही सांगितलं की बाजार समितीमध्ये तू रेशीमची बाजार सुरू कर. आपण आदेश दिला आणि मी पहिली बाजारपेठ रेशमची बाजारपेठ जालन्यामध्ये सुरू केली. माननीय महोदय, बँगलोरच्या मार्केटपेक्षा सुद्धा 5 ते 10 रुपये आपल्या रेशमला जास्त भाव मिळतो, हे तुमच्या आशीर्वादामुळे शक्य होऊ शकलं. दोन्ही बाबतीत तुम्ही मला पशुचं सांगितलं, पशुचं टॉपचं केलं. तुम्ही मला रेशमचं सांगितलं, रेशमचं टॉप केलं. आता पुढं काय सांगताल तो परमेश्वराला माहिती. पुढं सांगावं अशी माझी इच्छा आहे, पण निश्चितपणे मला निश्चितपणे सांगितलं पाहिजे, आम्ही ज्या पद्धतीने मानाने आपल्याला आपल्या राज्याचं नेतृत्व करणारं नेतृत्व लाभलं ते विकासाभिमुख नेतृत्व आहे. सामान्य माणसाचं ऐकून घेणारं नेतृत्व आहे. सामान्य माणसाच्या दर्द, सामान्य माणसाचं दुःख, गरिबांचं दुःख, शाळेच्या मुलांचं दुःख हे समजून घेणारा गेली 30 वर्ष मी विधानसभेमध्ये आहे. परंतु ज्या पद्धतीने मी अनेक मुख्यमंत्री बघितले, पण ज्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री DevendraFadnavis साहेबांचा जो आवाका आहे तो आवाका निश्चितपणे काही वेगळा आहे. मी तर निश्चितपणे त्यांना कधी कधी बोलतो की साहेब तुम्ही 3-3 4-4 वाजेपर्यंत जागता, पशुपक्षी संध्याकाळ झाली की घरामध्ये जातात, पण तुम्ही बघताय की आपले मुख्यमंत्री एक दिवस असा नसेल की 3 शिवाय हे माणसं झोपले नाहीत. आणखी काळजी आहे राज्यातल्या शेतकऱ्याची, सामान्य माणसाची, गोरगरिबांची, तुमच्या विकासाची किती शेवटी करावं. शेवटी माननीय मुख्यमंत्री मध्ये आमची विनंती आपल्याला, कामं तर निश्चितपणे आपण करतातच, पण आपल्या प्रकृतीकडे जपून सुद्धा काही गोष्टी केल्या पाहिजे. तुमचं आम्हाला निश्चितपणे काही गोष्टी नाही आवडत ते आम्ही सांगतो. तुमचं जागणं आम्हाला आवडत नाही, 3-3 वाजेपर्यंत जागणं तुमचं आम्हाला आवडत नाही, आम्ही बोलतो त्यामुळे आम्ही बोललोही खाजगीमध्ये. पण निश्चितपणे मला सांगितलं पाहिजे की असा मुख्यमंत्री या राज्याचं नशीब की आपल्याला या ठिकाणी लाभला आणि चांगलं काम या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयाने निर्माण केलं. मला आठवतं की माननीय मुख्यमंत्री महोदयाने आम्ही राज्यामध्ये गोहत्या बंदीचा कायदा झाला, गोवंश हत्या बंदीचा कायदा झाला. मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला म्हणलो की भाकड जनावर कोणी सांभाळायची, आपण भाकड जनावरांसारखी आपण गोशाळा केला पाहिजेत. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाने मला आणि जानकर साहेबांना आदेश दिला की राज्यातल्या गोशाळेला तुम्ही 1-1 कोटी अनुदान द्या. आम्ही राज्यातल्या 34 गोशाळेला 1-1 कोटीचं अनुदान दिलं. जालन्यातले आमचे आहेत का पुसरामजी, पुसरामजी आहेत ना इकडं, त्यांना विचारा, 1 कोटी त्यांच्या गोशाळेला मी अनुदान दिलं, 34 गोशाळेला अनुदान दिलं. माझी विनंती माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण 50% विमा गाईचा आणि बैलांचा उतरवतो. माझी एक विनंती आपण आज मान्य करा की गाईचा आपण मला मागही विधानसभेत बोलला होतात, मी तुम्हाला विषय मांडला होता की साहेब आपण गाईचा 100% विमा शासकीय खर्चानं आपण करूया आणि फार काही मोठा खर्च नाही, 4-5 कोटीचा पुढचा खर्च नाही, बरोबर आहे? किती कोटीचा? काय मोठी आता द्यायला तयार आहेत ना ते. वा वा वा, जरा टाळ्या वाजा. बघा, अशी लाल फीत अशी असती साहेब. 100% की या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री त्यांच्या भाषणात बोलते, मी आपल्याकडून मागणी करतो की राज्यातल्या सर्व गायीचा विमा 100% विमा शासकीय खर्चाने या ठिकाणी उतरवला गेला पाहिजे. ही शेवटची मागणी करून मी या ठिकाणी थांबतो. माननीय मुख्यमंत्री महोदयाला एक विनंती करणार आहे की या सर्व कामामध्ये आमचे उमप साहेबांनी खूप मेहनत घेतली, त्यांना एक बुक्के देऊन आपण त्यांचं स्वागत करावं एवढी विनंती आपल्याला करतो. एक बुक्के द्या लवकर.